पाचवीपर्यंत शाळा होती, दोन रूम होत्या आणि बावन्न विद्यार्थी होते. तेव्हापासून या शाळेची आम्ही सुरुवात केलेली आहे. टप्प्यात सुरुवातीला दोन ॲटो या ठिकाणी यायला लागले, नंतर चार ॲटो झाले. असं करता करता आज रोजी या ठिकाणी जवळपास चाळीस ॲटोतनं विद्यार्थी या ठिकाणी येतात. या ठिकाणी वाशिमवरून सुद्धा चारशे ते पाचशे विद्यार्थी वाशिमचे येतात आणि सध्या आज रोजी शाळेची पटसंख्या एक हजार पाचशे पन्नास पटसंख्या आहे. मागील दोन वर्षापूर्वी शासनाकडून माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवण्यात आला आणि त्याच्या पहिल्याच वर्षी आम्ही त्यामध्ये सहभाग घेतला आणि पहिलंच ब पहिल्याच वर्षी पहिलंच बक्षीस महाराष्ट्रामधून आम्ही या शाळेला आमच्या शाळेला मिळालं.
बारा वर्षापूर्वी आपण जाऊया तेव्हा शाळेची पटसंख्या फक्त बावन्न होती, फक्त बावन्न.
फक्त बावन्न.
आणि आजूबाजूचा परिसर असा जसा खेड्यातला असतो इतर परिसर, की सगळी आपण त्याला घाणीचं साम्राज्य म्हणणारी शाळा असं म्हणलं तरी चालेल, कोणी यायला तयार नसायचं. इतर गावांमध्ये जेव्हा आमच्या शाळेचे विद्यार्थी जायचे तेव्हा चर्चा व्हायची की नेमकं काय आहे, तर मग ते बोलतानाच पालकांच्या लक्षात यायचं की अरे हा तर साखऱ्याचा विद्यार्थी आहे, मग त्यांना अरे इथे काहीतरी वेगळं आहे.
स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला विद्यार्थ्याला कसं मार्गदर्शन करता येईल या संदर्भात सर्व शिक्षकांनी चर्चा करून आम्ही असा निर्णय घेतला की बालवयामध्ये किंवा शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना कोणकोणत्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आपल्याला देता येतील याचा आम्ही शोध घेतला. मागच्या वर्षीसुद्धा आमच्या शाळेचे तब्बल तेवीस विद्यार्थी या नवोदय विद्यालयासाठी पात्र झालेले आहेत. या सहा वर्षामध्ये एकोणनव्वद विद्यार्थी आमचे नवोदयसाठी पात्र झालेले आहेत. या तयारीच्या दरम्यान आम्ही कोणत्याही प्रकारची रविवारची सुट्टी असेल, दिवाळीची सुट्टी असेल, तसेच उन्हाळ्याची सुट सुट्टीसुद्धा आम्ही घेत घेत नाही.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय की सध्याची परिस्थिती महाराष्ट्रात की जिल्हा परिषद शाळा हे बंद व्हायच्या मार्गावर आल्या आहेत. कसं काय, तर बरेचसे विद्यार्थी शाळेमध्ये जात नाहीत. जिल्हा परिषद शाळेची जी परिस्थिती आहे, जिल्हा परिषद शाळा, बऱ्याचशा अशा पालकांचं मत असते की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवलं जात नाही, काही नवीन अशा ॲक्टिव्हिटी नसतात. तर आपण अशा एक आज शाळेमध्ये आलेलो आहे की ज्या शाळेला महाराष्ट्र सरकारचा एकावन्न लाखाचं बक्षीस असं मिळालेलं आहे. तर या शाळेचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जीप उच्च प्राथमिक शाळा साखरा. तर या ही जी शाळा आहे हिचा तालुका वाशिम आहे आणि जिल्हासुद्धा वाशिम आहे. तर या शाळेमध्ये काय ॲक्टिव्हिटी होतात आणि ही शाळा या शाळेला एकावन्न लाखाचं बक्षीस कसं मिळालं, तर आपण इथल्या विद्यार्थ्यांना आणि इथल्या शिक्षकांना भेटून बोलून याची माहिती घेणार आहे.
आपल्यासोबत सध्या काळे सर आहेत आणि सर याच्याबद्दल मला सांगा की शाळेची सुरुवात कशी झाली होती आणि तुम्ही तिथून यापर्यंत यापर्यंत कसा तुमचा प्रवास राहिला याबद्दल थोडं सांगा.
तर सर बघा, दोन हजार आठ नऊमध्ये राजू महाले सर आणि मी, आम्ही दोघंजणं आणि एक ते सात वर्ग, पाच वर्ग होते.
हम्म.
पाचवीपर्यंत शाळा होती, दोन रूम होत्या आणि बावन्न विद्यार्थी होते. तेव्हापासून या शाळेची आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यानंतर हळूहळू सहावा वर्ग, सातवा वर्ग आणि सातवा वर्ग तयार झाला, विद्यार्थी वाढत गेले. मग असे विद्यार्थी वाढत गेले, शिक्षकसुद्धा वाढत गेले. त्यानंतर कालांतराने महाराष्ट्र शासनाने एम आय व्ही नावाचा एक बोर्ड काढलं होतं आणि त्या बोर्डमध्ये महाराष्ट्रामधून त्यांना काही विशिष्ट शाळा घ्यायच्या होत्या.
ओके. हम्म.
प्रत्येक जिल्ह्यामधून कमीत कमी दोन शाळा त्यांना घ्यायच्या होत्या, असं त्यांचं टार्गेट होतं. परंतु त्यामध्ये आमच्या शाळेची वाशिम जिल्ह्यामधून निवड झाली आणि त्यावेळेस आपल्या शाळेला भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा साखरा हे नाव मिळालं आणि त्या बोर्ड अंतर्गत नवीन सिलेबससुद्धा वेगळा होता आणि त्यावेळेस शासनाने विशिष्ट शिक्षक या ठिकाणी जे होते त्यांची निवड या ठिकाणी शाळेवर केली आणि विद्यार्थ्यांना जे शिक्षण या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी या ठिकाणी केला आणि त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्याचा पट आजूबाजूच्या गावातील पंचवीस गावातील विद्यार्थी या ठिकाणी यायला सुरुवात झाली.
ओके. हम्म. हम्म. ओके. बर.
टप्प्यात सुरुवातीला दोन ॲटो या ठिकाणी यायला लागले, नंतर चार ॲटो झाले.
हम्म.
असं करता करता आज रोजी या ठिकाणी जवळपास चाळीस ॲटो विद्यार्थी या ठिकाणी येतात.
हम्म. हम्म.
या ठिकाणी वाशिमवरून सुद्धा चारशे ते पाचशे विद्यार्थी वाशिमचे येतात आणि सध्या आज रोजी शाळेची पटसंख्या एक हजार पाचशे पन्नास पटसंख्या आहे.
हम्म. बाप.
शाळासुद्धा नर्सरीपासून ते नववीपर्यंत शा शाळेचे वर्ग आहेत आणि सर्व कर्मचारी पन्नास कर्मचारी आहेत, पन्नास कर्मचारी आहेत.
हम्म. पन्नास कर्मचारी.
तर अशा प्रकारे शाळेचा जो प्रोग्रेस आहे हा टप्प्याटप्प्याने चौदा वर्षामध्ये हा झालेला आहे.
हम्म. बाप.
हा एकाच वेळेस न होता तर याला चौदा वर्ष लागलेले आहेत.
हम्म. बाप.
तर सुरुवातीला गावामध्ये जी शाळा आहे त्या ठिकाणी दोन रूमपासून पाठीमागे आम्ही सुरुवातीला गाव वर्गणी करून जागा घेतली.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी शाळेच्या शासनाकडून आम्हाला चार रूम मिळाल्या.
हम्म.
मग त्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी वाढल्यामुळं जागा कमी पडली, म्हणून हा सदोतीस एकराचा जो एरिया आहे तर हा आम्हाला गा शासन कलेक्टर साहेब यांच्यामार्फत ही गायरान जागा आम्हाला मिळाली.
हम्म.
आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं आहे वरच्या बाजूला जी शा शाळेची इमारत आहे ही भव्य इमारत आम्हाला शासनाकडून अडीच कोटी रुपये मिळाले आणि त्यामधून ती इमारत आम्ही तयार केली होती.
हो. हो.
त्यानंतर मा मागील दोन वर्षापूर्वी
हम्म.
शासनाकडून माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवण्यात आला आणि त्याच्या पहिल्याच वर्षी
हो. हम्म.
ओके.
आम्ही त्यामध्ये सहभाग घेतला आणि पहिलंच ब पहिल्याच वर्षी पहिलंच बक्षीस महाराष्ट्रामधून आम्ही या शाळेला आमच्या शाळेला मिळालं.
बर. ओके.
याचं फक्त एकमेव कारण म्हणजे हे जे आमच्या सर्व शिक्षकांची मेहनत, गावकऱ्यांचं सहकार्य, यामधून ह्या सर्व गोष्टी घडल्या.
हम्म. बरोबर. आणि सर, मला एक प्रश्न विचारायचा होता की बाबा इथे असे काय उपक्रम असतात की वेगवेगळे, की जे विद्यार्थी म्हणजे खूपच इथे प्रत्येक तुम्ही बोलले की प्रत्येक गावातून येतात किंवा जिल्ह्याच्या स्तरातून येतात, तर असे काय उपक्रम असतात अजून असे नवीन?
हां हां तर याच्यामध्ये सर बघा, जे विद्यार्थी वर्गामध्ये असतात तर आमचं काम असं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचतो आणि जो मुलगा ज्या लेवलला आहे त्याला त्या लेवलचं आम्ही त्याला मार्गदर्शन करतो.
हम्म. हो. बस बरोबर. हम्म. हम्म.
जर एखादा मुलगा वर्गामध्ये वर्गाच्या अनुरूपपेक्षा हुशार असेल तर त्याला त्याच्या पुढचं मार्गदर्शन करायचं आणि जो क मागे असेल तर त्याला त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. हो.
त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये स्कॉलरशिपचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे लागतो.
हो. बरोबर.
जवळपास दर यावर्षी तेवीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळून राहिली पाच वर्गामध्ये.
बरोबर.
त्यानंतर नवोदयमध्ये सुद्धा यावर्षी तेवीस विद्यार्थी आमचे पात्र झाले.
नवोदय नवोदय. बाप.
दरवर्षी पंधराच्या वर विद्यार्थी पात्र होतात आणि यावर्षी रेकॉर्ड ब्रेक तेवीस विद्यार्थी पात्र झाले.
हम्म, हम्म, हम्म. तेवीस
त्यानंतर वर्ग आठवीसाठी एन डबल एम एस नावाची एक्झाम आहे, तीसुद्धा आमच्या या यावर्षी साठ विद्यार्थी पास झाले आणि जवळपास चौतीस विद्यार्थी पात्र झालेले आहेत स्कॉलरशिपसाठी.
बरोबर. हम्म. ओके. हम्म, हम्म.
तर अशा प्रकारच्या ज्या कॉम्पिटिव्ह एक्झाम आहेत, त्यानंतर होमी भाभा नावाची एक एक्झाम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे यावर्षी सात विद्यार्थी पास झाले पास झालेले आहेत.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म.
तर अशा कॉम्पिटिव्ह एक्झाम आम्ही या ठिकाणी शाळेमध्ये शाळेच्या स्तरावर त्याची तयारी करून घेत असतो.
अ, सर, मला एक प्रश्न पडला होता महत्त्वाचा असं की कॉम्पिटेटिव्ह जे एक्झाम तुम्ही बोलले तर त्यापर्यंत तुम्ही कसे पोहोचता?
हम्म. हम्म.
की आता बरेचसे मी बघितलं की शिक्षक असतील किंवा बऱ्याचशा लोकांना माहीत नसतील किंवा पालकांना सुद्धा माहीत नसतील की ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत बाबा, आपण या दिल्या पाहिजे किंवा विद्यार्थ्यांना माहीत असल्या पाहिजे, हे कसं पोहोचतो तुम्ही, कसं?
हम्म. नाही, ह्या शासनाच्या एक्झाम आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक याच्यामध्ये विद्यार्थ्यांना बसवायचा प्रयत्न करतो आणि पालकांना सुद्धा आम्ही कन्व्हिन्स करतो की आपण आपला पाल्य या ठिकाणी बसवला पाहिजेत.
हो. बसवायचा प्रयत्न. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामधून विद्यार्थी पुढं जे एक्झाम असतात, समजा M P S C, U P S C, त्याची तयारी म्हणूनच ही पूर्वतयारी असते.
हो. हां, बरोबर.
त्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केलं ते पालकांना आणि पालकसुद्धा त्याच्या आम्हाला सहकार्य करतात.
ओके.
आता त्याच दृष्टिकोनातून आम्ही एक मंथन नावाची एक्झाम आहे प्रायव्हेट, ती शासकीय एक्झाम नाही, तर ती आम्ही पहिलीपासून ते नववीपर्यंतचे सर्व विद्यार्थी एक्झामला बसवतो.
हो. हम्म.
की अशा प्रकारे पहिलीपासूनच आम्ही या एक्झामची सर्व तयारी करतो आणि त्याच्यामुळेच आम्हाला हा निकाल मिळतो आणि पालकांना ज्या अपेक्षा आहेत त्या परिपूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो.
हां. बरोबर. आणि सर, मी आता बघितलं इथे की बाग सुद्धा आहे, मग ते विद्यार्थी बागेत सुद्धा असे झाडं वगैरे लावायचं काम करतात वाटतं.
जे बाग आहे तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा जो पिरियड असतो तर त्या कार्यानुभव पिरियड वगैरे त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य घेऊन त्यांना बागेची माहिती देणं, त्याच्या हाताने ते काम करून घेणं, मग त्याला म्हणजे जे झाडं आहेत त्याचं महत्त्व कळालं पाहिजे, त्याचं त्यांनी संवर्धन केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो.
हम्म. हो. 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 हम्म. आणि सर मला विचारायचं होतं की बा तुमचे विद्यार्थी जे आहेत ते खेळण्याच्या बाबतीत सुद्धा राज्यस्तरीय असतील, विभागस्तरीय ते गेलेले आहेत, तर ते पण त्यांचा पण तुमचा एक तुम्ही करून घेता वाटते ते याची
हो, गेलेले. तर सर तो आमच्या इथं या ठिकाणी शारीरिक शिक्षक आहेत.
तयारी. हो.
तर ते शिक्षक दररोज जे विद्यार्थी आमच्या जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, जसं सॉरी आपले क्रीडा स्पर्धा आहेत, तर जिल्हा स्तरावर शासकीय क्रीडा स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतो आणि आमचे विद्यार्थी त्याच्यामार्फत राज्य लेवलवर वगैरे गेलेले आहेत.
हम्म. क्रीडा स्पर्धा होतात, बरोबर.
आणि काही जे एक्झाम त्यांच्या क्रीडा स्पर्धा ह्या प्रायव्हेट असतात, म्हणजे आपण त्याला हे म्हणू, त्याला काय म्हणतात आपल्याला प्रायव्हेटमध्ये घेतल्या जातात, तर त्या एक्झाम त्या क्रीडा स्पर्धेमध्ये वैयक्तिक मुलं भाग घेतात, त्याच्यामध्ये आम्ही भाग घ्यायला होतो मुलांना.
हम्म. प्रायव्हेट असतात, प्रायव्हेटमध्ये. ओके ओके. सर मला विचारायचं होतं की बाबा गावकऱ्यांचं सहकार्य कसं राहिलं मग या याच्यासाठी, शाळासाठी एवढं येण्यासाठी समोर?
तर बघा कसं आहे, कोणतीही शाळा जर आपल्याला मोठी करायची असेल त्याकरता गावकऱ्यांचं सहकार्य भरपूर आवश्यक असते.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
तर सुरुवातीपासून जेव्हाही आम्ही शिक्षकांनी त्यांना आवाज दिला त्यावेळेस गावकरी या ठिकाणी उपस्थित आम्हाला सहकार्य करतात.
हम्म. हम्म.
जसं आता या टेकड्यावर आपण जेव्हा आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस पाण्याची व्यवस्था नव्हती, तर इथून एक किलोमीटर अंतरावर विहीर आहे, त्या ठिकाणून गावकऱ्यांनी प्रत्येकाने एक पाईप देऊन स्वतः त्यांनी खर्च देऊन त्यांनी स्वतः ती पाईपलाईन आम्हाला या ठिकाणी करून दिली, पाण्याची मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली.
हम्म. हम्म. हा. बर. हम्म.
त्यानंतर आम्ही या ठिकाणी जे वृक्षारोपण वगैरे करतो तर ते स्वतः या ठिकाणी येऊन ड्रीप वगैरे सगळं आखून देतात.
हम्म.
आणि पाणी सोडण्यासाठी सुद्धा आमचा वैयक्तिक माणूस नाही, त्यातला गावातच एक माणूस स्वतःच्या सहकार्याने तो स्वतः येतो आणि झाडे लावून देतो.
हम्म.
त्यानंतर बिल्डिंगचं काम असलं कोणतंही तर त्या ठिकाणी सर्व पा गावातले लोक येऊन आम्हाला कामात मजुरी मजुरी न मागता सर्व सहकार्य करतात.
हा. हम्म, बर. सहकार्य करा.
गावामध्ये जागा घ्यायची होती, जवळपास आम्ही एक एकर जागा विकत घेतली, त्यावेळेसुद्धा गावांनी आम्हाला वर्गणी देऊन ती जागा विकत घेण्यासाठी सहकार्य केलं.
हम्म. बर.
म्हणजे आर्थिक सहकार्य करतात, शारीरिक सहकार्य करतात आणि जेव्हा कधी कोणतंही काम पडलं, रात्री सुद्धा काम पडलं काही, तर या ठिकाणी येऊन ते आम्हाला सहकार्य करत असतात आणि गावाच्या सहकार्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो.
हम्म. हो. हम्म.
सांगा बरं, कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? कोयना न कुठे आहे कोयना धरण सांगा, कोणत्या जिल्ह्यात, पटकन सांगा. बरं, जायकवाडी धरण कुठे आहे सांग. बरं, पैठण कोणता कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचा मुख्य उद्देश काय आहे? जायकवाडी कसं आहे सगळ्यात महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं धरण.
जिल्हा परिषदेच्या शिक्षिका आपल्यासोबत आहेत, चव्हाण मॅडम. तर त्यांना आपण विचारूया की मॅम, ही कोणता वर्ग आहे? चौथा वर्ग आहे ना?
हा, वर्ग चौथा अ.
आणि विद्यार्थी किती तिथे एका क्लासमध्ये?
एकूण विद्यार्थी पंच्याहत्तर आहे एका क्लासमध्ये.
ओके. आणि या शाळेचं म्हणजे की बाबा एकावन्न लाखाचं बक्षीस या शाळेला मिळालं, तर ते कसा उपक्रम, काय उपक्रम तुम्ही घेताय याबाबत?
आता बघा, केल्याने होते रे आधी केलेची पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि कुठलंही यश संपादन करण्यासाठी काही एक आणि दोन वर्षाची ही मेहनत नाही आहे.
हम्म. हम्म.
ही गेले कित्येक वर्षांची, एक बारा पंधरा वर्षापासून सगळ्यांनी हे कार्य केलेलं आहे आणि त्यातूनच आम्हाला हे यश मिळालेलं आहे.
मेहनत नसते, बरोबर. हम्म. बरोबर. हो.
एक बारा वर्षापूर्वी आपण जाऊया तेव्हा शाळेची पटसंख्या फक्त बावन्न होती, फक्त बावन्न.
फक्त बाबा. हम्म.
आणि आजूबाजूचा परिसर असा जसा खेड्यातला असतो इतर परिसर, की सगळी आपण त्याला घाणीचं साम्राज्य म्हणणारी शाळा असं म्हणलं तरी चालेल, कोणी यायला तयार नसायचं.
हम्म. हम्म. हा.
आमच्या शाळेचे जे फाउंडर मेंबर आहे म्हणतो आम्ही, जे ज्यांनी शाळा एकदम डेव्हलप केली असे सर इथे रुजू झाले, Mahale sir, Raju Mahale sir.
हा. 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 Mahale sir. हम्म.
मग त्यांनी त्यांच्यासोबत अजून काळे सर आहेत, अजून शाळेचे इतर जुळत गेले आणि त्यांच्या स्वप्नांच्या माध्यमातून ही शाळा अशी डेव्हलप होत गेली.
हम्म. जुळत गेली, बरोबर. हम्म. डेव्हलप केलं.
मग हळूहळू आम्ही रिझल्ट द्यायला लागलो.
हो.
स्कॉलरशिपचा रिझल्ट असू दे, नवोदयचा रिझल्ट असू दे.
हम्म. बरोबर.
इतर गावांमध्ये जेव्हा आमच्या शाळेचे विद्यार्थी जायचे तेव्हा चर्चा व्हायची की नेमकं काय आहे, तर मग ते बोलतानाच पालकांच्या लक्षात यायचं की अरे हा तर साखऱ्याचा विद्यार्थी आहे.
हो. हम्म.
मग त्यांना अरे इथे काहीतरी वेगळं आहे, पालक इथे जुळू लागले.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि हळूहळू असं करता करता आमची द्वी म्हणजे एक चौथ्या वर्गाची शाळा मग हळूहळू पुढे जात गेली आणि मग आम्ही आठवी सुरू केली.
हम्म. पुढे पुढे गेली. हम्म.
आता आम्ही दहावी पर्यंत पोहोचलोय.
दहावीपर्यंत.
दहावीचा वर नववी पर्यंत आमची इयत्ता चालू आहे. पुढच्या वर्षी आमची दहावी पण होईल.
हम्म. ओके.
इथून हा असा प्रवास आमचा एकंदरीत चाललेला होता.
चालू. आणि उपक्रम म्हणजे शाळेमध्ये अजून काय काय असतात की आपण बघतो की बाबा इंग्लिश शिकवलं तर असेलच, मराठी असेल, हिंदी असेल, अजून दुसऱ्या कोणत्या लँग्वेज सुद्धा शिकवतात त्या शाळेमध्ये, असं आहे का?
लँग्वेज पण शिकवल्या जातात आमच्या शाळेत.
हम्म. ओके.
मागच्या वर्षी आमच्या शाळेत जापनीजचे आम्ही हे केले होते.
हम्म. हो. हम्म.
संस्कृत आम्ही दोन वर्षापूर्वी घ्यायचो, पण आता सध्या आम्ही ते बंद केलेलं आहे.
हा. बंद केलं. ओके.
कारण स्पर्धा परीक्षांचं जेव्हा आपण तयारी घेत राहतो मग मुलांना ओझं पण होते ना सगळ्या बाबतीचं.
हो. हो.
मग ज्याला इंटरेस्ट आहे तो त्याच्यामध्ये करत राहतो.
ओके. ओके. तर आपण बघतो की एका क्लासमध्ये चाळीस विद्यार्थी असायला पाहिजे, तुमच्याकडे पंच्याहत्तर आहेत, म्हणजे ते संख्या वाढलेली आहे तुमच्याकडे. म्हणजे मग त्या बाबतीत आपण बघू शकतो की तुमचं शिक्षण किती पद्धतीने पुढे आहे. पण ते कसं तुम्ही मॅनेज करताय या गोष्टी? पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत तर हे कसं मॅनेज करता?
विद्यार्थी पण तेवढेच सपोर्ट करतात आम्हाला, सपोर्ट करतात ते कधीच गैरहजर राहणार नाहीत.
सपोर्ट करतात. ओके. हा.
म्हणजे जर त्यांची तब्येत खराब असेल तरच ते गैरहजर राहतील.
ओके.
त्यांच्या घरी एखादा छोटा मोठा प्रसंग असेल, कार्यक्रम असेल तरी ते शाळेत असतात.
बर.
नमस्कार, मी विनोद बबनराव झनक. माझ्या शाळेचे नाव भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा. या ठिकाणी येऊन मला एकूण सहा वर्ष झालेले आहेत आणि या ठिकाणी मी आल्यानंतर मला महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली ती स्पर्धा परीक्षेची. येणारा काळ हा पूर्णपणे स्पर्धा परीक्षेचा काळ आहे आणि या काळामध्ये, या स्पर्धा परीक्षेच्या काळामध्ये जर आपल्याला जिल्हा परिषदेचे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातील मुलांना जर या स्पर्धा परीक्षेमध्ये जर टिकायचं असेल, या येणाऱ्या स्पर्धेच्या काळामध्ये जर टिकायचं जर असेल तर आपल्याला पायापासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी करणे गरजेचे आहे. अनेकदा ग्रामीण भागातील मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना गणित असेल, इंग्रजी असेल, विज्ञान असेल या विषयाचा खूप प्रॉब्लेम येतो आणि ही समस्या आम्ही नेमकी जाणली आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या आणि ग्रामीण भागातील मुलांना जर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असेल, या स्पर्धा परीक्षेमध्ये जर टिकायचं जर असेल तर त्यांना पायाभूत ज्ञान आणि पायाभूत स्पर्धा परीक्षेची गोडी ही बा बालपणातच लागणे गरजेचे आहे, हे आम्ही ओळखलं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला विद्यार्थ्याला कसं मार्गदर्शन करता येईल या संदर्भात सर्व शिक्षकांनी चर्चा करून आम्ही असा निर्णय घेतला की बालवयामध्ये किंवा शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना कोणकोणत्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आपल्याला देता येतील याचा आम्ही शोध घेतला. त्याप्रमाणे आमच्या शाळेमध्ये अगदी पहिल्या वर्गापासून मंथनसारखी स्पर्धा परीक्षा असेल, नवोदयची परीक्षा असेल, स्कॉलरशिपची परीक्षा असेल, होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा असेल, तसेच राष्ट्रीय स्तरावर घेतल्या जाणारी एन एम एम एसची परीक्षा असेल, या विविध स्पर्धा परीक्षेची माहिती आम्ही घेतली आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना यशस्वी करण्यासाठी आमच्या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी एक मनाशी निश्चय केला की आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यशस्वी करायचे आहे. त्यातील एक महत्त्वाची परीक्षा म्हणजे नवोदयची परीक्षा, जी केंद्रीय स्तरावर ही परीक्षा घेतली जाते. अतिशय कठीण समजली जाणारी ही परीक्षा वाशिम जिल्ह्यामध्ये तब्बल नऊ ते दहा हजार विद्यार्थी या परीक्षेसाठी बसलेले असतात. नवोदयची जबाबदारी सन्माननीय मुख्याध्यापक साहेबांनी तसेच सर्व शिक्षकांनी माझ्यावर दिली आणि मी ती कार्य करण्याचा प्रयत्न केला. मागच्या वर्षीसुद्धा आमच्या शाळेचे तब्बल तेवीस विद्यार्थी या नवोदय विद्यालयासाठी पात्र झालेले आहेत. या सहा वर्षामध्ये एकोणनव्वद विद्यार्थी आमचे नवोदयसाठी पात्र झालेले आहेत. परंतु हे जे यश आहे केवळ पाच किंवा सहा महिन्याचं यश नाही. माझ्या शाळेतल्या प्रत्येक शिक्षकांनी म्हणजेच अगदी पूर्व प्राथमिक शाळेपासून तर प्राथमिक शाळेच्या माझे प्र प्रत्येक शिक्षकांनी यांच्यावर घेतलेली मेहनत, यांच्या यशाचं गमकच हे आहे. तर आमची ही नवोदयचा जो क्लास आहे हा क्लास सकाळी सातला सुरू होतो आणि सायंकाळी पाचपर्यंत आमचा हा क्लास चालतो. सतत आम्ही एकही दिवस सुट्टी न घेता आमचा हा क्लास असतो आणि ज्या पद्धतीने आमची मेहनत आहे परंतु त्याच्यापेक्षाही जास्त मेहनत पालकांची आहे आणि विद्यार्थ्यांची सुद्धा आहे. या तयारीच्या दरम्यान आम्ही कोणत्याही प्रकारची रविवारची सुट्टी असेल, दिवाळीची सुट्टी असेल, तसेच उन्हाळ्याची सुट सुट्टीसुद्धा आम्ही घेत घेत नाही. तसेच विद्यार्थ्याकडून आम्ही जास्तीत जास्त सराव पेपर असतील, जास्तीत जास्त मेहनत आम्ही त्यांच्याकडून करून घेतो.
विद्यार्थीसुद्धा आम्हाला त्याच पद्धतीने सहकार्य करतात. शिक्षणाचा तिसरा महत्त्वाचा खांब म्हणजे पालक. ज्या पद्धतीने विद्यार्थी आणि शिक्षक या परीक्षेसाठी मेहनत घेतात त्याच पद्धतीने पालकांचं सुद्धा शंभर टक्के सहकार्य आमच्या या कार्यामध्ये आहे. तसेच गावातील आमची शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायत असेल, गावातील सर्व नागरिक असेल, यांचं सुद्धा आमच्या या कार्याला फार मोलाचं सहकार्य आहे. आणि अशा पद्धतीने या ग्रामीण भागातील जीवना ग्रामीण भागातील मुलांना जर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये जर या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर त्यांना या स्पर्धा परीक्षेची गोडी या बालपणापासून लावणं गरजेचे आहे. आणि माझ्या शाळेतील प्रत्येक शिक्षक हे काम मोठ्या ताकदीने आणि शक्तीने करत आहे. मंथन नावाची जी स्पर्धा परीक्षा आहे ती सुद्धा आमच्या शाळेमध्ये घेतली जाते. अगदी पहिल्या वर्गापासून त्या परीक्षेचे बाळकडू आमच्या मुलांना पाजले जाते आणि बालपणापासूनच अगदी पहिल्या वर्गापासूनच ही स्पर्धा परीक्षेची तयारी होत असल्यामुळेच जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नवोदयचे निकाल लागण्याचा रेकॉर्डसुद्धा आमच्या शाळेने केलेला आहे. परंतु हे सर्व शक्य झालेले आहे माझ्या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी केलेल्या मेहनतीमुळे आणि ही अशी मेहनत आमची सातत्यानं चालूच राहणार. भविष्यामध्ये सुद्धा जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी एम पी एस सी परीक्षेमध्ये, यू पी एस सी परीक्षेमध्ये नक्कीच चमकतील आणि भावी अधिकारी नक्कीच होतील आणि भावी अधिकारी होऊन या देशाचा विकास करण्याचा प्रयत्न ते नक्कीच करतील.